नाही म्हटलं तरी तिथं मागं पडलो. पण एक गोष्ट आहे की कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस प्रचार केलेला असल्यामुळं आपल्या उमेदवारांना सत्यशील दादांना तालुक्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात प्रत्येक बूथवर त्या ठिकाणी नंतरचं मतदान आहे की बाबा काही ठिकाणी आपण आघाडीवर आहोत, परंतु आपण तिसऱ्या नंबरला गेलो असा बूथ काय मला शक्यतो कुठं दिसतो नाही. पण लोकसभेच्या आणि विधानसभेच्या मतदानामध्ये बरीचशी मोठी तफावत झाली. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा वाटलं की लोक आपल्याला भेटत होती, सांगत होती, परंतु लोकांचं मन आपल्याला आतलं काय आहे ते आपल्याला समजून घेता आलं नाही. वंदन शेळके सरांनी या मंडळींनी सुद्धा तिकडे खूप करून लढवला. अपेक्षित यश नाही आल्यावर सगळ्या कार्यकर्त्यांना थोडंसं जरा बुचकळ्यात पडल्यासारखं होतं, तशा प्रकारची अवस्था आपली झाली. पण झाला निकाल आल्यानंतर आता तो निकाल स्वीकारावा लागतो. तो निकाल सत्यशील दादांसहित सगळ्या प्रमुखांनी स्वीकारला. निवडून आलेल्यांचा आपण मीडियाच्या माध्यमात त्या ठिकाणी अभिनंदन केलं. जनतेचे मतदार बंधू भगिनींचे आभार मानले. ज्या कार्यकर्त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी आपल्यासाठी कष्ट घेतले, रात्रीचा दिवस केला, त्यांचा आभार मानणं एक नैतिक कर्तव्य म्हणून सत्यशील दादांनी मतदाना मोजणीच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं होतं की आपण एवढ्या दोन चार दिवसात सहकारी कार्यकर्त्यांची आपण एक बैठक घेऊ. मला वाटतं निकाल असा आला, सगळी उलटपालट त्याच्यामध्ये महाराष्ट्रात झालेली दिसते. शरदचंद्र पवार पार्टीला स्ट्राईक रेट लोकसभेमध्ये खूप मोठा होता, आता फार आपण मागं फेकलेलं दिसतोय. लोकसभेत उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं, आता फार मागं फेकलेलं दिसतोय. राज्यामध्ये एखादाच खासदार त्यांचा निवडून आला, ते बाकी अव्वल स्थानी गेलेले आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. अशा प्रकारे कार्यकर्ता थोडासा संभ्रमात, निवडणूक निरपेक्ष पद्धतीने झाली का, त्याच्यामध्ये काही गफलती आहेत का, परंतु ह्या सगळ्या वरच्या गोष्टी आहेत. अनेक वेळा आपण या देशामध्ये पाहिलं की सगळ्या विरोधी पक्षांनी, यच्चावत विरोधी पक्षांनी राष्ट्रपती महोदयांची भेट घेऊन सुद्धा त्याच्यामध्ये ना कोर्टात दाद दिली जाते ना या सर्वोच्च स्थानावर दाद दिली जाते. ते आहे त्यांचा अजेंडा पुढे रेटतात. आता लवकरच त्यांचं सरकार स्थापन होईल. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आता विरोधी पक्षनेता हे पदच अस्तित्वात राहत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आता तयार झाली.
सगळ्या गोष्टींचा साकल्याने विचार करत असताना राज्यामध्ये महाविकास आघाडीत आपले तीन प्रमुख पक्ष आहेत. आपल्या प्रत्येकाला नेता आहे, आपल्या पक्षाची विचारधारा आहे. पक्ष पातळीवर राज्यस्तरावर जे निर्णय होतील त्याच्या अंमलबजावणीने आपल्याला पुढे जायचे. मला वाटतं सत्यशील दादा परवाच्या दिवशी मुंबईला गेलेले होते. पक्षाच्या वरिष्ठांनी त्यांना बोलवून निवडणुकीत नेमकं काय झालं हे त्यांना विचारलं असेल की मग आपल्याला पुढं कशी वाटचाल करायची त्याबाबतही काही धोरणं सांगितली असतील ती आपल्याशी हितगुज करतील. आघाडीतल्या पक्ष घटकांचे सगळे प्रमुख आणि कार्यकर्ते मंडळी इथे जमलीत. तुम्ही सगळ्यांनी मनापासून मित्रांनो काम केले. काही गोष्टी आपल्याला स्वीकाराव्या लागतात. कार्यकर्त्याच्या मनात जरी असलं तरी खाली जनतेने काय निर्णय घेतला याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आपण अंधारात राहतो, गाफील राहतो, अशा प्रकारची परिस्थिती आलेली असेल. आता या निवडणुकीचा कोणावर ठपका ठेवायचा, कोणाला दोष द्यायचा, सत्यशील दादांनी त्याविषयी सांगितलं की माझ्यासाठी सगळ्यांनी काम केलं, मी काय कोणाला त्याच्यात दोषी धरत नाही, परंतु आपल्याला पुढे वाटचाल करायची. आपल्यासाठी या सगळ्या मंडळींनी काम केले, आता त्यांचे आभार मानायचे आणि पुढे येणाऱ्या परिस्थितीला आपल्याला सामोरं जायचं. राज्य पातळीवर काही जे निर्णय होतील त्या त्या पक्षाचे, आज अनेक आपल्या सगळ्याच पक्षांमध्ये कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी एक प्रकार काही भावना आहे, काही मतं आहे ती त्यांनी मांडली. पण त्या भावनेमध्ये सुद्धा आपल्या सगळ्याच पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं की ही आमच्या कार्यकर्त्यांचं मत आहे. अजून आपल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून पक्षाची टॅगलाईन काय ठरणार आहे, आपल्याला कसं सामोरं जायचंय या दृष्टिकोनात काही निर्देश आणि निवेश आपल्याला निश्चितपणाने येतील. जुन्नर तालुक्यामध्ये महाविकास आघाडी सत्यशील दादांच्या निवडणुकीच्या निमित्तानं, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळेजण मित्रत्वाच्या या शामराव या मित्रत्वाच्या नात्यानं त्या ठिकाणी एकत्रितपणानं राहिलो. आजपर्यंत आपण मित्र आहोत. उद्याच्या काळात सुद्धा माऊली आपण सगळ्यांनी मैत्रीच्या नात्यानं पुढे जावं अशा प्रकारची आपली भावना आहे. आता आलेलं हे सरकार आहे, त्यांच्या जो काय त्यांना जो मिळालेले यश आहे ते इतक्या मोठ्या प्रमाणातलं आहे की त्यांचा आता पाय जमिनीवर नाही. मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या गेल्या तीन चार वर्ष रखडलेल्या निवडणुका तर त्या ठिकाणी घाईने घेण्याच्या तयारीमध्ये सुद्धा राहत. सत्यशील दादांनी इथं सगळ्यांना खासदार साहेबांनी वेळ देऊन तुम्ही दोघांनी याच्यात पुढाकार घेऊन बाकीचे जे कार्यकर्ते इतर ज्या काही निवडणुका आहेत वर महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर एकत्रित निवडणुकांना सामोरं जायचं सुतोवाच झालं तर आपण प्राणपणानं आता आपल्याला जो हा बसलेला धक्का आहे, जी आपली मान आहे, त्याच्यासाठी एक दोन पावलं प्रत्येकाला मागं पुढं जरी सरकायला लागलं तर ते सरकून आपण सगळेजण एक जीवानं, एक मैत्रीने, एक दिलानं त्या ठिकाणी निवडणुकाला सुद्धा सामोरे जाऊ. काल जसे आपण एक होतो, उद्याच्या काळामध्ये माझ्या भागात काही अडचण आली, मी जरी शरदचंद्र पवार पक्षाचा प्रमुख असलो, मी इथं नसलो तर माझ्या कार्यकर्त्यांनी माऊलींना जरी फोन केला तर तुम्ही तेवढाच आपल्या कुटुंबातला घटक आहे या अनुरोधानं आपण एवढं एक संघ वागलं पाहिजे, एवढी एक संघ भावना आपली तयार झाली पाहिजे. कारण आपण निवडणुकीत एकत्रित आलो, बसलो, प्रत्येकावर विश्वास ठेवलाय, तोच विश्वास देऊन आपल्याला पुढची वाटचाल करायची. आता बाकीच्या काही इतर सैरपणाच्या पारावरच्या ज्या गप्पा असतात त्या काय वावड्या असतात, त्या गोष्टी आपल्याला उकरीत बसायचं नाही किंबहुना त्याच्यावर चर्चा करायची नाही. चर्चा एकच आहे की आपले राज्यस्तरावर आपले नेते मंडळी जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या निमित्तानं आणि आपण सगळी मंडळी महाविकास आघाडीच्या निमित्तानं इथं तालुक्यात एकत्रित आलो. आपली जर मोठ एक संघ असेल तर एक नंबर आपणच आहोत. परंतु आपल्या थोडासा काही सैलपणाचा, आपल्या आगळपगळपणाचा जर इतरांनी आपल्याशी जवळ येऊन सलगी दाखवली, पाठीवर हात टाकला आणि थोडंसं आपल्याला कुठंतरी जरा त्यांनी काही आपल्या पुढं आमिष दाखवलं ना, आपल्यातले काही कार्यकर्ते जर त्यांच्या गळाला लागत असतील, किंवा जर शांत होत असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला तोटा आहे. आज दोन्ही तिन्ही पक्ष विद्यमान आमदार निवडून आलेले असतील, बाकीचे आपल्या स्पर्धेत असलेले प्रमुख पक्ष असतील, परंतु नंबर एकला आपण संघटनेच्या बाबतीत आणि ताकदीच्या बाबतीत आहोत, ही गोष्ट आपण सगळ्यांनी मनामध्ये ठेवा. उद्याच्या काळात नुसत्या निवडणुकाच नाही, संघटनात्मक पातळीतनं राज्य पातळीवर जे काही राज्यकर्ते त्या ठिकाणी राज्य चालवतात, भले विरोधी पक्षनेता सभागृहात नसेल, तर तुम्हाला आम्हा सगळ्यांना सवय आहे रस्त्यावर सुद्धा जाब विचारायची आणि चुकीच्या गोष्टींना त्या ठिकाणी विरोध करण्याची. तो तो एक एकत्रित आत्मा आहे. या अनुरोधानं आपण एक संघपणाला सगळ्यांनी सामोरं जावं अशा प्रकारची माझी भावना आहे. अल्पशी सूचना दिली, मधले दोन तीन दिवस दादांना इकडे तिकडे जायचं होतं, परंतु त्यांची भावना होती की आपण लवकरच लोकांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी भेटी निमित्तानं हितगुज साधू. तुम्ही सगळी मंडळी इथं आलात, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये भावना असतात, अनेकांनी रात्रंदिवस काम केलं, चांगल्या प्रकारची बूथवर तुम्ही तिथं कामगिरी सुद्धा दाखवली, त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देईन, तुमचे आभार मानीन, तुमचं सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि हा संदेश आपण पुढच्या कालखंडामध्ये एक संघ राहण्याचा घेऊया अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
यानंतर आपल्या.